माझी लाडकी बहीण योजना या कारणांमुळे होत आहेत फॉर्म रिजेक्ट. माझी लाडकी बहीण योजना सुरू होऊन महिना झाला तरी महिलांना अजूनही अडचणींना सामोरे जावे लागत आहे. माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र शासनाकडून अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली. त्यानंतर लगेचच त्याच्यावरती अंमलबजावणीसुद्धा करण्याचा आदेश दिला होता. ऑनलाईन अर्जाची सुरुवात एक जुलै दोन हजार चोवीस रोजी सुरू झाली होती. त्यानंतर त्याच्या नियमांमध्ये खूप सारे बदल करण्यात आले. फॉर्म भरताना सुद्धा तुम्हाला दोन पद्धतीने फॉर्म भरता येणार आहे, ज्यामध्ये नारी शक्ती दूतद्वारे तुम्ही भरू शकणार आहात आणि दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीपासून सुरुवात झालेल्या ऑ ऑनलाईन वेबसाईटद्वारे सुद्धा तुम्ही माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरू शकणार आहात. आता यामध्ये ज्या महिला फॉर्म भरत आहेत त्यांना काही अडचणींना सामना करावा लागत आहे, त्यांचे फॉर्म रिजेक्ट होत आहेत. या रिजेक्ट होण्यामागचे कारण आहे किंवा जे फॉर्म आहेत ते पेंडिंगला पडत आहेत, तर ते का पडत आहेत किंवा का रिजेक्ट होत आहेत याची माहिती अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. याचे जे कारण आहे ते आपण सविस्तरपणे दिले आहे. माझी Ladki Bahin Yojana form reject reason: नोंदविलेले नाव व आधार कार्डवरील नाव वेगळे असेल, त्यामध्ये साम्य नसेल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. नियम दुसरा असा आहे की अर्जदाराचे वय एकवीस ते पासष्ट वर्षी या वयो वयोगटात बसत नसेल तर. नंबर तीन, तुमचा पत्ता जो दिलेला आहे म्हणजेच अर्जदाराचा पत्ता आधार कार्डनुसार नसल्यास तरीसुद्धा तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. अर्जदार महिन्याचे आदिवासी प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड यापैकी कोणतीही ओळख प्रमाणपत्र जर चुकीचे जोडला असेल किंवा जोडलेच नसेल तरीसुद्धा तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. तुम्ही महाराष्ट्रातील नाही म्हणजेच तुमचं जन्म ठिकाण महाराष्ट्रातील नाही आणि महाराष्ट्रातील आदिवासी असलेल्या पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा कोणतेही जे डॉक्युमेंट आहे किंवा ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र जोडले नाही तरीसुद्धा तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. तुम्ही जर आधार कार्डवर नंबर म्हणजेच आधार चुकीचे नोंदवलेले असेल तरीसुद्धा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. तुमच्या कुटुंबाचे जर एकत्रित वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पाचच्या अधिक असेल तरीसुद्धा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. तुमच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असल्याचे प्रमाणपत्र किंवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड जर तुम्ही जोडलं नसेल तरीसुद्धा तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. बँक खात्याचे तपशील म्हणजेच खातेदाराचे नाव, बँकेचे नाव किंवा खाते क्रमांक, I F S C code जर चुकीचा असेल तर, बँक खातेसोबत जर आधार लिंक नसेल तर, अर्जदाराने जर हमीपत्र दिले नाही किंवा हमीपत्र कोणती त्रुटी असेल तरीसुद्धा तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. जर तुमच्याकडे किंवा कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चार चाकी वाहन असेल ट्रॅक्टर सोडून तरीसुद्धा तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. जर कुटुंबातील सदस्य आयकरदाता असेल जर अर्जदार किंवा राज्य शासनाच्या विभागामार्फत दीड हजार किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा लाभ घेत असेल. जर कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार असेल. कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम खर्चात कर्मचारी म्हणून शासनाच्या विभागात कार्यरत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत असेल तरीसुद्धा तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. जर कुटुंबातील सदस्य शासनाच्या कॉर्पोरेशन किंवा बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष, संचालक, अध्यक्ष असेल. कुटुंबातील एकापेक्षा जास्त अविवाहित महिलांनी योजनेचा लाभ यापूर्वी घेतला आहे. अर्जदारांनी जे दिलेले प्र कागदपत्र आहेत किंवा नाव व सद सादर केलेले कागदपत्रे यांच्यात काही चूक त्रुटी असेल तरीसुद्धा तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. वरीलपैकी कोणतेही कारण असेल तरीसुद्धा तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो किंवा पेंडिंगला पडू शकतो. म्हणूनच फॉर्म भरताना संपूर्ण माहिती घेऊन भरा, म्हणजे तुमचा फॉर्म चुकीचा होणार नाही. जे काही कागदपत्र लागणार आहेत ते पूर्णपणे जोडा. काही मदत लागणार असेल तर त्यासाठी मदत घ्या. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.